जैनम जीविका देतायत अभ्यासक्रमाचे धडे. सोप्या पद्धतीने अभ्यास करण्याबाबत नाशकात मार्गदर्शन. पाहण्याच्या तसेच गेम खेळण्याच्या वयात करिअरची व्याख्याने आणि नेटवर्किंग मार्केटिंगचे फंडे शिकवत स्वतःचा उद्योग सुरू करणाऱ्या जैनम जैन आणि जीविका जैन या अनुक्रमे दहा बारा वर्षीय मुलांचे नाशिकमध्ये आगमन झाले आहे. हे दोघेही महाराष्ट्रासह भारतातील विद्यार्थ्यांना अभ्यास सोप्या पद्धतीने कसा करावा याचे धडे देण्यासाठी भारतात भ्रमणावर निघाले आहेत. मुंबईत शिकत असलेले जैनम आणि जीविका यांचे मूळ भारताचे असल्याने त्यांनी आपल्या मातृभूमीतील मुलांना करिअर, अभ्यास, व्यवस्थापन, तंत्रज्ञान या विषयांवर प्रेरणादायी व्याख्याने देण्यासाठी भारतात भ्रमण करण्याचा निर्णय घेतला आहे. महिनाभरापासून ते महाराष्ट्राच्या विविध शहरातून शाळा व संस्थांमध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत आहेत. मेकॅनिकल सायन्सचे धडे तसेच लहान वयात व्यवसाय सुरू कसा करावा याविषयी मार्गदर्शन करणे हा त्यांचा या दौऱ्याचा उद्देश आहे. जैनम आणि जीविका यांनी आपल्या दौऱ्यात मेकॅनिकल सायन्स या विषयावर विशेष कार्यक्रम घेतले आहेत. विज्ञान हा विषय अत्यंत जटिल व अवघड म्हणून ओळखला जातो, मात्र हेच विषय आपल्या अत्यंत सोप्या शब्दात व प्रॅक्टिकलच्या माध्यमातून त्यांनी आपल्या यूट्यूब तसंच व्याख्यानाच्या माध्यमातून पटवून दिले आहे. मुलांना आकर्षित करणारे रासायनिक प्रयोग, भौतिकच्या संकल्पना तसेच जैविक विज्ञानाच्या अद्वितीय उदाहरणे देत विज्ञान विषय आवडीचा करण्याचा दोघेही यशस्वी ठरले आहेत. या कार्यक्रमामुळे मुलांच्या मनात विज्ञानाप्रती गोडी निर्माण झाली आहे, ज्यामुळे ते भविष्यातील संशोधन किंवा नवकल्पना यांच्याबद्दल उत्सुक आहेत. जैनम व जीविका जवळपास पन्नास हजार मुलांशी कनेक्ट झाले आहेत. एकट्या मुंबईतच त्यांनी बेचाळीस पेक्षा अधिक कार्यक्रम घेतले आहेत.
नमस्कार, माझं नाव ममता जैन आहे. येस, आम्ही दुबईवरून आहोत, पण भारत माझा देश आहे हे कधीच आपल्या मनातून जात नाही. जेव्हा आमच्या मुलांनी आम्हाला विचारलं का आम्हाला फिफ्टी डेज काही मिशन घ्यायचं आहे आणि आम्हाला इंडियामध्ये जायचं आहे, तर आम्ही त्यांना सांगितलं, यस, तुम्ही भारतात जाल गेलंच पाहिजे, कारण आपली संस्कृती, आपली माती आणि आपला भारत देश आपला भर आपल्याला भरभरून देतो. पण आपण जेव्हा कुठं शिफ्ट होतो किंवा आपण अब्रॉडला जातो, त्या भारताविषयीची आपली कणकण कमी होते. पण जेव्हा आम्ही इ- भारतात आलो आणि समाजाला आम्ही काही देऊ केलं, तर समाजाने पण आम्हाला खूप काही भरभरून दिलं आहे. जसं जैनमने सांगितलं, पहिले दोन दिवस आम्हाला बुकिंग नव्हत्या, पण त्याच्यानंतर समाजाने आम्हाला खूप हेल्प केली. हा मिशन आम्ही काढला, त्याची त्याच्या मागचा हेतू काय होता? याचा हेतू हाच होता का खेड्या खेड्यात, मोठ्या शहरात पण मुलांची जी पद्धत आहे, त्यांची करण्याची क्षमता आहे. आजकाल मोबाईलमुळे मुलं आपला टाइम वेस्ट करतात, इन्व्हेस्ट करत नाही. जेव्हा ते ह्या मुलांना बघतात तर त्यांना असं वाटतं का आपण पण काही करू शकतो, आपण पण पुढे जाऊ शकतो. जसे जसे आम्ही हे तीस दिवस कंप्लीट केले, खूप चांगला प्रतिसाद मिळाला. मुलं आम्हाला विचारत होती का आम्ही पुढं कसं करायचं, आम्ही अजून काय करायचं, जैनम जीविका असे करतात, तर आम्हाला इतकं मोटिवेशन भेटलं आहे का आम्ही पण आजपासून चार बा चार पेज बुकचे वाचू, आम्ही टाइम मॅनेजमेंट करू, आम्ही आमची प्लॅनिंग करू. बघा, हे शब्द आम्हाला खुश करत होते, कारण कुठं ना कुठं जेव्हा आपण विचार करतो ना का आम्ही आतापर्यंत शंभर पासून तर दोन हजार पर्यंत पब्लिकमध्ये हे मुलं बोलले आहेत. जेव्हा आम्हाला असं वाटलं का तीनशे, साडेतीनशे, पाचशे जरी आहे आणि तीन मुलं जरी त्या विचारावर बोलतील किंवा समजतील किंवा घरी जाऊन ते सर्च करतील गुगल कॅलेंडर काय आहे किंवा जैनम जीविकांनी जे ऍप सांगितले ते काय आहे, तर त्यांच्या माइंडला चालना भेटेल आणि ते प्रयत्न ते करण्यास तयार होतील. बस आमचं इतकंच होतं का समाजाने आम्हाला खूप काही दिलं आहे, आम्ही पण समाजाचे देऊ लागतो, त्याच्यासाठी आम्ही भारतात आलो. धन्यवाद.
ओके.
ओके.
सो मैं हूँ जैनम जैन, YouTuber and co founder of one X L. आप सब सोच रहे होंगे मैं यहाँ क्यों आया हूँ आज आपके सामने बोलने के लिए. वेल, मैं आया हूँ इंडिया एक फिफ्टी डे मिशन पे, जहाँ हम अलग अलग सिटीज़ में जाकर हमारा नॉलेज शेयर करते हैं कि कैसे हमने मेरा हॉबी मेरा करियर बनाया, जीविका ने कैसा उसका बिजनेस शुरू किया जब वो सिर्फ नौ साल की उम्र थी, और हम साइंस एक्सपेरिमेंट्स भी करते हैं ताकि स्टूडेंट्स को साइंस के कॉन्सेप्ट आसान तरीके से समझ जाए. अब जब हम इंडिया आए थे, हमारे पहले दो दिन ज़्यादा इवेंट्स नहीं थे, हमारे पास ज़ीरो के करीब इवेंट्स थे. बट जैसे जैसे एक दो तीन इवेंट्स हुए, वैसे वैसे हमें बुकिंग आने लग गए. हम हमने एक सौ बीस से ज़्यादा इवेंट्स करने वाले हैं ये फिफ्टी डे मिशन के अंत तक, और हमें दो सौ से इवेंट्स कैंसिल करने पड़े क्योंकि वो एक हमारे रूट्स के बाहर थे और दूसरा हमारे पास टाइम नहीं था. हम हमारा नॉलेज क्यों शेयर कर रहे हैं? क्योंकि हमें लोगों को मदद करना है. हमें लगता है कि हर किसी के पास एक पोटेंशियल होता है जो लोग अचीव कर सकते हो. जो अनलीश your potential होता है वो मतलब है जो आपके अंदर है वो बाहर निकालो और कुछ करो. Thank you.
मैं मेरा नाम है जीविका जैन. मैं इंडिया एक फिफ्टी डे मिशन पे आई हूँ मेरे दोस्तों को मदद करने के लिए. ये सब स्टार्ट हुआ ट्वेंटी ट्वेंटी में, जब मैंने एक चैलेंज लिया कि मैं फिफ्टी डेज में हमारा जो कि जैनिज्म का रिलीजियस बुक रहता है आगम, उसमें एक बुक है, उसके अंदर भी एक बुक है प्रतिक्रमण. तो मैंने वो फिफ्टी डेज में लर्न किया और मुझे हिंदी पढ़ते नहीं आता है, तो मम्मी ने हमें हर वर्ड हर वर्ड हिंदी का इंग्लिश में प्रोनाउंसिएशन में लिख के दिया.
और वो संस्कृत के वर्ड्स थे। फिर ट्वेंटी ट्वेंटी टू, दो साल बाद में हमने चैलेंज लिया कि हम फिफ्टी डेज में फिफ्टी बुक्स लर्न करेंगे और वो हमारी कॉमिक बुक्स नहीं, बट हमारे time management, stage fear, body expressions, eye movements, hand gestures, ऐसे बुक्स पढ़े थे। फिर ट्वेंटी ट्वेंटी थ्री हमने सोचा कि इंस्टेड हर दो साल चैलेंज ले लेने के पीछे हम हर साल चैलेंज लेते, तो हमने चैलेंज लिया कि हम फिफ्टी डेज में फिफ्टी अलग अलग स्किल्स लर्न करेंगे। फिर ट्वेंटी ट्वेंटी फोर ये साल हमने सोचा इतना नॉलेज गेन किया है, इम्प्लीमेंट भी कर दिया है, अब उसका क्या। फिर हमने याद किया भारत माझा देश आहे, तो हम हमारे बैक पैक्स करके इंडिया आए एक फिफ्टी डे मिशन पे हमारे दोस्तों को मदद करने के लिए, क्योंकि हम हमारे सीक्रेट्स दोस्तों के साथ शेयर करते हैं और पेरेंट्स के साथ भी। तो पेरेंट्स के साथ तो हमारी सीक्रेट्स है, बट हमको दोस्तों के साथ भी शेयर करना है। तो हम इंडिया आए एक फिफ्टी डे मिशन पे दोस्तों को मदद करने के लिए, हमारा नॉलेज शेयर करने के लिए और उनका लाइफ में इम्प्लीमेंट नवे नवे चीज़ें सीखने सिखाने के लिए आए इंडिया। Thank you.
मी वर्षा निकम, कन्या विद्यालयात मी टीचर आहे, एक सायन्स टीचर आहे. जे आज आमच्या शाळेमध्ये जैनम आणि जीविका यांचं जे सेमिनार झालं ते खरंच आम्हाला खूप आवडलं, कारण की ते अतिशय मुलांसाठी आणि सर्वच टीचरांसाठी सुद्धा खूपच अ, म्हणजे उपयोगी होतं. त्यांनी जे काही एक्सपेरिमेंट दाखवले ते एक्सपेरिमेंट अतिशय आवडले आम्हाला. त्या एक्सपेरिमेंटमध्ये म्हणजे मला एक विशेष असं वाटलं की आपलं जे समजा नैसर्गिक जे काही अ, साधन संपत्ती आहे याच्यामध्ये आपण जे प्लास्टिक किंवा थर्माकॉल हे जे आपण अ, टाकतो किंवा तो जो कचरा होतो त्याचं विघटन होत नाही आणि ते त्यामुळे काय होतं, आपल्या निसर्गाचं संतुलन हे बिघडून राहिलेलं आहे. तर त्यामध्ये त्यांनी जे थर्माकॉल जे याच्या मेल्ट केलं, ॲसिटॉल या केमिकल्समध्ये त्यांनी जे मेल्ट करून दाखवलं, तर ते अतिशय मला उपयुक्त असं वाटतं की कारण काय जी थर्माकोल जो कचरा आहे तो मेल्ट म्हणजे होतं, पण त्याच्यामध्ये ते पूर्णपणे डिस्ट्रॉय होतंय आणि आपल्या त्याच्यामुळे नैसर्गिक साधन संपत्तीचं जे संतुलन राखलं जातंय. हा हा एक्सपेरिमेंट मला फार आवडला. किंवा अशी त्यांनी जे जे वेगवेगळे एक्सपेरिमेंट दाखवले होते ते अतिशय उपयुक्त आहे. आणि
जैनम आणि जीविका या दोन लहानग्या मुलांनी पिंपळगाव हायस्कूल या विद्यालयामध्ये विज्ञानाशी संबंधित छोटे छोटे प्रयोग करून विद्यार्थ्यांची विज्ञानाबद्दलची जी उत्सुकता आहे, त्याबरोबर बरोबरच विज्ञानाबद्दलची जी भीती आहे ती आपल्या या प्रयोगांच्या माध्यमातून दूर केली. त्याचबरोबर विज्ञान या विषयाविषयी विद्यार्थ्यांमध्ये प्रेम निर्माण व्हावं यासाठी खूप मोलाचं सहकार्य केलं. आमच्या हायस्कूलमध्ये येऊन त्यांनी या अ, वैज्ञानिक प्रयोगांच्या मदतीने विद्यार्थ्यांशी जवळीक साधली. त्याबद्दल जीविका आणि जैन यांचं खूप जीविका जैन यांचं खूप खूप धन्यवाद देतो. आणि खरं पाहिलं तर त्या मुलांची मम्मी जी आहे ती या विद्यालयाची माझी विद्यार्थिनी आहे, त्यामुळे एक भावनिक नातं या मुलांचं या विद्यालयाशी होतं. आणि आज हे एक्सपेरिमेंट करून त्यांनी दाखवून दिलं की आमची नाळ, आम्ही जरी दुबईत राहत असलो तरी आमची नाळ ही मातीशी जोडली गेलेली आहे आणि एक सामाजिक सलोखा निर्माण व्हावा, त्याचबरोबर एक सामाजिक प्रेरणा निर्माण व्हावी यासाठी त्यांनी या वैज्ञानिक प्रयोगांच्या मदतीने विद्यार्थ्यांशी संवाद साधला, त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद. जैनम आणि जीविका या दोन लहानग्या मुलांनी पिंपळगाव हायस्कूल या विद्यालयामध्ये विज्ञानाशी संबंधित छोटे छोटे प्रयोग करून विद्यार्थ्यांची विज्ञानाबद्दलची जी उत्सुकता आहे त्याबरोबर बरोबरच विज्ञानाबद्दलची जी भीती आहे ती आपल्या या प्रयोगांच्या माध्यमातून दूर केली. त्याचबरोबर विज्ञान या विषयाविषयी विद्यार्थ्यांमध्ये प्रेम निर्माण व्हावं यासाठी खूप मोलाचं सहकार्य केलं. आमच्या हायस्कूलमध्ये येऊन त्यांनी या वैज्ञानिक प्रयोगांच्या मदतीने विद्यार्थ्यांशी जवळीक साधली, त्याबद्दल जीविका आणि जैन यांचं खूप जीविका जैन यांचं खूप खूप धन्यवाद देतो. आणि खरं पाहिलं तर त्या मुलांची मम्मी जी आहे ती या विद्यालयाची माझी विद्यार्थिनी आहे, त्यामुळे एक भावनिक नातं या मुलांचं या विद्यालयाशी होतं. आणि आज हे एक्सपेरिमेंट करून त्यांनी दाखवून दिलं की आमची नाळ, आम्ही जरी दुबईत राहत असलो तरी आमची नाळ ही मातीशी जोडली गेलेली आहे आणि एक सामाजिक सलोखा निर्माण व्हावा, त्याचबरोबर एक सामाजिक प्रेरणा निर्माण व्हावी यासाठी त्यांनी या वैज्ञानिक प्रयोगांच्या मदतीने विद्यार्थ्यांशी संवाद साधला, त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद.
मी वर्षा निकम, कन्या विद्यालयात मी टीचर आहे, एक सायन्स टीचर आहे. जे आज आमच्या शाळेमध्ये जैनम आणि जीविका यांचं जे सेमिनार झालं ते खरंच आम्हाला खूप आवडलं, कारण की ते अतिशय मुलांसाठी आणि सर्वच टीचरांसाठी सुद्धा खूपच म्हणजे उपयोगी होतं. त्यांनी जे काही एक्सपेरिमेंट दाखवले ते एक्सपेरिमेंट अतिशय आवडले आम्हाला. त्या एक्सपेरिमेंटमध्ये म्हणजे मला एक विशेष असं वाटलं की आपलं जे समजा नैसर्गिक जे काही साधन संपत्ती आहे याच्यामध्ये आपण जे प्लास्टिक किंवा थर्माकॉल हे जे आपण टाकतो किंवा तो जो कचरा होतो त्याचं विघटन होत नाही आणि ते त्यामुळे काय होतं, आपल्या निसर्गाचं संतुलन हे बिघडून राहिलेलं आहे. तर त्यामध्ये त्यांनी जे थर्माकॉल जे याच्या मेल्ट केलं, ॲसिटॉल या केमिकल्समध्ये त्यांनी जे मेल्ट करून दाखवलं तर ते अतिशय मला उपयुक्त असं वाटतं की कारण काय जी थर्माकॉल जो कचरा आहे तो मेल्ट म्हणजे होतं पण त्याच्यामध्ये ते पूर्णपणे डिस्ट्रॉय होतंय आणि आपल्या त्याच्यामुळे नैसर्गिक साधन संपत्तीचं जे संतुलन राखलं जातंय. हा हा एक्सपेरिमेंट मला फार आवडला. किंवा अशी त्यांनी जे जे वेगवेगळे एक्सपेरिमेंट दाखवले होते ते अतिशय उपयुक्त आहे. आणि
माझे नाव अक्षरा आहे. मी प्रसाद कर्णबधिर विद्यालयातील विद्या शिकत आहे. आज दुबईवरून जीविका व जैनम आले. आम्हाला वेगवेगळे प्रयोग दाखविले, त्याबद्दल खूप आवडले. प्रयोग आम्हाला आवडले. Thank you.
आमच्या पडसाद शाळेने आज जो हा कार्यक्रम आयोजित केला जैविक आणि जीविका यांचा, तो अतिशय माहितीपूर्ण आणि मुलांना अभ्यासासाठी उपयुक्त असा होता. त्यांना पुढे सुद्धा कुठे विज्ञानाचे प्रयोग करायचे असतील तर तो उपयोगी पडणारा आहे. मुलांनी अतिशय सुंदर दाखवले सगळे प्रयोग आणि का बरं ते प्रयोग हे होतात, का बरं बॉटलमधनं पाणी हे होत नाही, असे सगळं त्यांनी माहितीने सांगितलं. अगदी सगळं हे पटवून दिलं सगळं मुलांना प्रयोगाने. आणि आमच्या शाळेने हा प्रयोग मुलांसाठी आणि इतरही शाळा ज्या आल्या ह्या सगळ्या जवळजवळ साडेतीनशे चारशे मुलांना याचा उपयोग होईल या कार्यक्रमासाठी.
नमस्ते, मी पडसाद कर्णबधिर विद्यालयात विषय शिक्षिका म्हणून काम करते. हा आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी खूपच सुंदर उपक्रम होता. ह्या मुलांना अ, प्रत्यक्ष ज्या वस्तू दाखवतो आपण ते लवकर आणि पटकन समजतं. तर त्यांना जे वेगवेगळे प्रयोग दाखवले अ, दीदी आणि जैविक आणि यांनी, तर ते मुलांना फार आवडले आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप सुंदर शिकवलं सांगितले की आम्हाला बऱ्याच वेळेस खूप कष्ट घ्यावे लागतं हे प्रयोग मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी. ते अगदी थोड्या वेळात आणि कसे पटकन अ, इतके पटकन दाखवले त्यांनी आणि मुलांनाही ते खूप सुंदररित्या समजले. आणि असाच उपक्रम त्यांनी पुढेही चालू ठेवावा याबद्दल मी त्यांना खूप शुभेच्छा देते आणि आमच्या इथं आल्याबद्दल आणि मुलांना माहिती सांगितल्याबद्दल, प्रयोग दाखवल्याबद्दल त्यांचे खूप आभार.
कन्या विद्यालय पिंपळगाव बसवंत. जैनम आणि जीविका आज आमच्या स्कूलमध्ये येऊन आम्हाला भेट देऊन गेले. त्यांनी आम्हाला वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज करून दाखवल्या. सायन्स विषयी, सायन्स जो सर्व मुलांना अवघड विषय वाटतो तो विषय त्यांनी आम्हाला सोपा करून सांगितला. सर्व मुल सर्व मुलांना प्रोत्साहन दिले व एक त्यांचं इन्स्पिरेशन देऊन गेले. मला असे वाटते की त्यांच्या या इन्स्पिरेशननी सर्व मुलं प्रगत होतील आणि पुढे आयुष्यात काहीतरी ध्येय साधण्याचा प्रयत्न करतील. हे जैनम आणि जीविका हे दोघंही दहाच वर्षाचे, पण त्यांनी खूप.
आम्हाला जे आले त्यांनी खूप छान माहिती दिली. त्यांचा एक युट्यूब चॅनल, त्याच्यावर कमीत कमी शंभर के सबस्क्रायबर झाले. त्यांनी सायन्सचे एक्सपेरिमेंट पण चांगले दाखवले आम्हाला. त्याच्यापासून आम्हाला खूप चांगलं काही शिकवलं त्यांनी. आणि प्लस ते दुबईवरून आम्हाला इकडं शिकवायला आले, ते आम्हाला खूप आश्चर्य वाटलं नाही का, ते दुबईवरून आमच्या शाळेत आले, पिंपळगाव हायस्कूलमध्ये.
मला सगळ्यात पहिले ते एवढ्या लांबून आमच्यासाठी आमच्या शाळेत आले, आम्हाला एवढं सांगायला, त्यांच्या आमचे जे कन्सेप्ट आहे त्या क्लिअर करायला आले. त्यांनी जे आम्हाला अ, जसं सांगितलं, एकदम एक्सप्लेन करून सांगितलं, ते आम्हाला इतक्यात कळालं, अ, एकदम लवकरात लवकर कळालं. त्यांनी एकदम आम्हाला चांगलेसे एक्सप्लेन करून दिलं, ते आम्हाला खूप चांगलं वाटलं.
अंकल, मी आता नाही बोलला. हा कार्यक्रम खूप आवडला.